हो, रामकृष्ण हरी इथंच, अगदी इथंच. बरं, रामकृष्ण हरी. आमच्याही आजच्या कार्याला आमचा कोणे परिवार आलेला आहे. क्या बात आहे, किती गोड. खूप तुमचा धन्यवाद. बस काय पाहिजे बाळा तुला? काय पाहिजे? पुरी आहे, पुरी पाहिजे. आ- आप- अंशू बाळा, माझ्या बाळाला पुरी आण. खूप छान. आणि आई माझी, आई रामकृष्ण हरी. खूप छान माऊली, रामकृष्ण हरी. बरं, हा आमचा अडसूळ परिवार आलेला आहे. खूप छान, धन्यवाद. आमचे सन्मान सन्मान्य.
माझ्या मुलांना पण घ्या, तीन मुलांना.
हा आहे, ये मारे बुच्चे गुडिया आहे. बोल रामकृष्ण हरी.
स्माईल.
नाही, रामकृष्ण हरी बोलणारच.
हा, बरोबर. आता ना, आता जेवण द्या पहिलं, मग बोलेल.
बरं, आरकेच.
भूक लागले त्याला. हा, चालू कर.
तुझं नाव सांग बाळा एकदा.
लावण्या.
हे मला माहिती होतं. तुझं नाव काय बाळा?
मनस्वी.
मला माहिती होतं. रामकृष्ण हरी. भास एक बघा, हे आमचे बास बास बास. ही खरी आपल्या कार्यक्रमाची शोभा आहे. हे ब्रह्मा विष्णू महेश असं असल्याप्रमाणे माझी वहिनी मला भेटली. बाज रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
अरे वा वा वा, रा- आरकेश म्हणतो, आरकेश आणि रामकृष्ण हरी. वा वा अंशू, क्या बात आहे. अण्णाला पोटभर घ्या.
ये फराळ करा आता झाला असं.
त्या बाळाला लय माझे खूप छान. काही इथली पोरं पंटळ आहेत ना, लय भारी. पोटभर जेवा माझ्या.
वहिनी, पाणी द्या.
मुखी घास खाता करावा विचार, कशासाठी मी हे अन्न सेवनार, माझ्या हातून घडू दे सुभक्त सेवा, म्हणूनच मिळवी शक्ती मुक्ती देवा. हरी बोला पुंडलिक वरदा विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रायगड जिल्ह्यात आजिवली आहे गाव, रायगड जिल्ह्यात आजिवली आहे गाव, आजिवली गावात नांदे खंडोबा महाराज देव. खंडोबा महाराज देवाची करुणी या सेवा. सर्व पाहुणे आणि इतर माझ्या मित्रमंडळींनो, सावकाशानी पोटभर जेवा. हरी बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. काय नाही भेटले?
इथंच बसतो त्यांच्याबरोबर.
हो हो.
झालं.